मित्र हो, गेले अनेक दिवस आपण एका विषयाला फारसा काही हात लावलेला नव्हता आणि आपल्या लक्षात आलं असेल मी कोणत्या विषयाबद्दल बोलतोय. आपण जे प्रेम दिलंय त्या विषयाशी संबंधित बातम्यांना आणि आपण केलेल्या व्हिडिओंना ते कौतुकास्पद आहे. अर्थातच तो विषय आहे pooja khedkar हिचा. मित्र हो, जसं मी आपल्याला पहिल्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की टाईम महाराष्ट्र कोणत्याही समाजाच्या, धर्माच्या, जातीच्या, पोटजातीच्या किंवा समूहाच्या विरोधात नाही आणि त्यामुळे जोपर्यंत त्याच्या त्या विषयामध्ये काहीतरी गांभीर्यपूर्वक घडत नसेल तर विनाकारण माध्यमांमधून कॅमेऱ्यासमोर येऊन एखाद्या कुटुंबाला पिटत राहणं किंवा ठोकत राहणं हे आपलं काम नाहीये. पण आता त्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट घडते, ती म्हणजे लवकरात लवकर pooja khedkar हिला पोलीस ताब्यात घेतील आणि त्याबरोबरीने पोलिसांनी dilip khedkar याचाही शोध सुरू केलेला आहे. कुठल्याही क्षणी हे दोघंही पोलिसांच्या कचाट्यात असतील आणि पोलीस त्यांच्यावर पुढची कारवाई करतील. काय आहे सगळा विषय हे मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, तीन जूनला pooja khedkar ही आयएएस प्रशिक्षणार्थी म्हणून पुण्यामध्ये रुजू झाली. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास जावळे यांच्याबरोबर तिचं जे काही घडलं त्यातून एक गोष्ट समोर आली की pooja khedkar ही फक्त आयएएस प्रशिक्षणार्थी असून तिने आणि तिच्या वडिलांनी ज्या पद्धतीचा धुमाकूळ महाराष्ट्राच्या प्रशासनामध्ये एकूणच व्यवस्थेमध्ये घातला होता तो पाहिल्यानंतर सगळ्यांचेच पसीने सुटलेले आहेत. याचं कारण काय, तर याचं कारण या pooja khedkarला आयएएस उत्तीर्ण होण्यासाठी, बोगस पद्धतीने उत्तीर्ण होण्यासाठी अनेकांनी मदत केलेली आहे. हे सगळं प्रकरण आता लालबहादूर शास्त्री प्रशासकीय अकॅडमीपर्यंत पोहोचलं, यू पी एस सी पर्यंत पोहोचलं आणि यू पी एस सीने तिच्या विरोधात पोलिसांमध्ये का कारवाईसाठीचे अर्ज दिलेला आहे, तक्रार दिलेली आहे आणि त्यामुळे आता pooja khedkar हिच्यासाठी Delhi police, Delhi crime branch यांनी शोध मोहीम सुरू केलेली आहे. कुठल्याही क्षणी pooja khedkar हिला क्राईम ब्रांचचे अधिकारी उचलतील आणि तिचा जो तिच्या संपूर्ण या घोटाळ्याचा तपास आहे हा सुरू केला जाईल. आता ज्या वेळेला pune क्राईम ब्रांच तिच्या मागे लागलेले आहेत, pune पोलीस तिच्या मागे लागलेले आहेत, त्याच वेळेला महाराष्ट्रातल्या काही प्रशासकीय अधिकाऱ्यांचं धाबं दणाणलेलं आहे.
pooja khedkar ही वंजारी समाजातली आहे आणि त्यामुळे हा जो वंजारी समाज आहे यातले अनेक अधिकारी की जे आज महत्त्वाच्या पदांवर बसलेले आहेत त्यांनी एक विशिष्ट स्वरूपाचं समूह केला आहे, त्यांनी एक विशिष्ट स्वरूपाची लॉबी बनवली आहे आणि ती लॉबी आता प्रत्यक्ष प्रशासनावर खूप मोठ्या प्रमाणात दबाव आणण्याचं तंत्र अवलंबते आहे. पण मित्र हो, इथे मी म्हणून आपल्याला सुरुवातीला म्हटलं की टाईम महाराष्ट्र कोणत्याही समूहाची, जातीची, धर्माची, पोट जातीच्या विरोधात नाही. त्यामुळे pooja khedkarचे खरं तर तुम्ही आम्ही सगळ्यांनी आभार मानले पाहिजेत. का तर तिने हा जो घोटाळा केला आणि ती उत्तीर्ण झाल्याचा एक कांगावा केला गेला, तो जर कांगावा तिने केला गेला नसता तर यू पी एस सीमध्ये आणि एम पी एस सीमध्ये किंवा या स्पर्धा परीक्षांमध्ये असलेले जे अनेक लूपहोल्स आहेत, अनेक पळवाटा आहेत, या देखील आपल्या पर्यंत पोचल्या नसत्या. आता या सग या संपूर्ण सगळ्या प्रकरणामध्ये तीन जुलैपासून सगळा हा प्रकार सुरू झाला आणि सगळ्यात महत्त्वाचा दिवस ठरला तो एकोणीस जुलै, कारण या दिवशी तिची जी थर्मोवेरिटा नावाची जी कंपनी आहे या कंपनीवरती पिंपरी चिंचवड महापालिकेने नोटीस म्हणून कारवाई करायला सुरुवात केली, त्याला सील लावण्यात आलं आणि त्याच दिवशी या संपूर्ण प्रकरणातले जे काही इतर गोष्टी आहेत त्या समोर आल्या आहेत. घटस्फोटाचं प्रकरण जे अत्यंत कांगावा करून केलं गेलं होतं ते समोर आले. बघा, या ओबीसीमध्ये ज्या वेळेला तुम्हाला उत्पन्नाच्या दाखल्यावर किंवा उत्पन्नाच्या निकषांवर आरक्षण हवं असतं त्यावेळेला तुमच्या पालकांचं जे काही उत्पन्न आहे ते कमी लागतं, त्या पाल्याचं नाही. ही हे जे संपूर्ण प्रकरण आहे मित्र हो, अत्यंत ज्याला आपण क्रिमिनल डोक्याने एखादी गोष्ट घडवून आणणं किंवा अतिरेकी पद्धतीच्या कारवायांनी एखादी गोष्ट घडवून आणणं हे कसं केलं जातं याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे pooja khedkar प्रकरण आहे. आपल्यापैकी अनेकांनी ही परीक्षा दिली असेल, यू पी एस सी दिली असेल, एम पी एस सी दिली असेल, आपल्या मुलांनी किंवा आपल्या कुटुंबातल्या काही सदस्यांनी दिली असेल, पण या परीक्षेमध्ये अनेक लूपहोल होते हे आता स्पष्ट झालेले आहेत. आणि या लूपहोलवर काम करत असताना dilip khedkar आणि pooja khedkar यांच्याकडून जे काही घडलेलं आहे किंवा त्यांनी जे घडवलेलं आहे त्याच्यामुळे आता झालंय काय, यशवंतराव चव्हाण जे हॉस्पिटल आहे की त्या पिंपरी चिंचवड आणि पुण्यामधलं, तिथे डॉक्टर राजीव वाबळे आहेत, त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही अंतर्गत जी तपासणी केलेली आहे त्यानुसार तिचा अपंगत्वाचा दाखला हा फुलप्रूफ आहे, आम्ही कोणताही घोटाळा केलेला नाही असं ते म्हणतायत, अंतर्गत त्यांनी जी तपासणी केली त्यातून. पण अजून केंद्र सरकारच्या वतीने, राज्य सरकारच्या वतीने आणि पोलिसांच्या वतीने सुद्धा या सगळ्या गोष्टींची खातरजमा केली जाणार आहे. आता बघा, हे महापालिकेचे अधिकारी असतात ना, हे फार बिलंदर असतात, ते नियम आणि पोटनियम किंवा नियम आणि उपनियम याच्यामध्ये जी जागा असते ना ती इतक्या बेमालूमपणे वापरतात की तुमचे आमचे सगळ्यांचेच होश उडून जातात. आता हे जे Dean आहेत डॉक्टर राजीव, त्यांचं म्हणणं काय आहे की आम्ही आमचं काम बरोबर केलेलं आहे. आता हा जो पत्ता होता हा पत्ता थर्मोवेरिटा नावाच्या कंपनीचा पत्ता होता आणि तो कप जो पत्ता आहे तो निवासी व्यवस्थेचा पत्ता नाहीये. त्यांना जेव्हा असं विचारलं गेलं की या कमर्शियल किंवा व्यावसायिक आस्थापनेच्या पत्त्यावरती ही तरुणी आली होती तर तिची तपासणी कशी केली, डॉक्टर राजीव यांचं उत्तर हुशार आहे. अर्थात ते काही कारवाईपासून फार सुटू शकतील असं मला वाटत नाहीये. ते काय म्हणाले की आमचं काम ही शारीरिक तपासणी करून अपंगत्व आहे की नाही हे मांडणं आहे, पत्ता तपासणं हे आमचं काम नाही. फक्त रुग्ण किंवा संबंधित व्यक्ती ही पिंपरी चिंचवडमधली आहे की नाही इतकंच आम्ही पाहतो. आहे की नाही हुशार उत्तर? म्हणजे युपीएससीच्या विद्यार्थिनीने घोटाळा करून मिळवलेल्या सर्टिफिकेट देणाऱ्या डॉक्टरांच्या किंवा संस्थेच्या प्रमुखांचं उत्तर हे साजेस आहे. आता अर्थात हे त्यांनी उत्तर दिलेलं आहे, हे शासकीय पातळीवर किती टिकणार नाही टिकणार या सगळ्या गोष्टी ठरणार आहेत. पण मित्र हो, pooja khedkar हिचे आपण खरंच आभार मानले पाहिजेत. याचं कारण असं आहे, तिने ज्या पद्धतीचे लूपहोल्स वापरले, कारण कसं आहे की हे जे अपंगत्व आहे हे फक्त नाममात्र असून चालत नाही, त्याचं अपंगत्वाचा जो चाळीस टक्क्याचा जो टप्पा आहे तो गाठायला हवा. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना dilip khedkar यांनी पत्नीबरोबर घेतलेला घटस्फोट, त्या घटस्फोटानंतर त्यांचं तिथे एकत्र राहणं आणि हे सगळं असताना पोटगी नको किंवा सेपरेशन करत असताना मुलांचा ताबा कोणाकडे जाणार, या सगळ्या गोष्टी dilip khedkar यांनी आपले सरकारमधले जे काही चिट्टेपट्टे आहेत, समाजातले जे काही चिट्टेपट्टे आहेत, लॉबीतले जे काही चिट्टेपट्टे आहेत त्यांना बरोबर घेऊन केलेला हा एक गेल्या दशकातला एक महत्त्वाचा घोटाळा आहे. आणि या घोटाळ्याच्या अनुसार अनेकांनी अशाच पद्धतीने गोष्टी केलेल्या होत्या. पण पूजाचं चुकलं कुठे? तिचा उर्मटपणा, तिचा माज, तिची मस्ती, वडिलांचे पैसे आणि यंत्रणा म्हणजे माझ्या बापाची बटीक आहे हे समजण्याचा जो काही उद्योग या संपूर्ण कुटुंबाने केला, त्याच्यामुळे हातातोंडाजवळ सगळं असून अक्षरशः मुठा नदीतली माती आता या परिस या परिवाराच्या वाट्याला आलेली आहे असं आपण म्हणू शकतो. लवकरच आपल्याकडे असलेली जी काही माहिती आहे त्यानुसार पुण्यात आपण यू पी एस सीमध्ये जे काही बोललोय, दिल्ली क्राईम ब्रांचमध्ये जे बोललेलो आहे, महाराष्ट्रातल्या गृह मंत्रालयाकडे जे बोललेलो आहे, आता या संपूर्ण प्रकरणावर एस आय टीची चौकशी म्हणजे एस आय टी नेमून जर सरकारने चौकशी केली नाही तर dilip khedkar यांचा प्रभाव, हे बघा आपला एक व्हिडिओ होता की राज्यात कोण पॉवरफुल आहे, eknath shinde की dilip khedkar, आपण सगळ्यांनी तो व्हिडिओ पाहिला असेल. या प्रश्नाचं उत्तर ही जर एस आय टी चौकशी समिती जर नेमली नाही मुख्यमंत्र्यांनी तर स्पष्ट होऊन जाईल की राज्यामध्ये एकनाथ संभाजी शिंदे हे पॉवरफुल नाही आहेत तर मिस्टर dilip khedkar हे पॉवरफुल आहेत. ते किती जरी पॉवरफुल असले तरी या देशाचा कायदा हा खेडकर आणि शिंदे यांच्यापेक्षा पॉवरफुल आहे. तो लवकरच या पिता पुत्रांना ताब्यात घेईल आणि त्यांच्यावर कारवाई करेल, तरच या देशात दरवर्षी ही परीक्षा देणारे जे लाखो विद्यार्थी आहेत ते सुखावतील असं मला वाटतंय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, या dilip khedkar आणि pooja khedkar यांचे आपण खरंच आभार मानायला हवेत का? यू पी एस सी मधला घोटाळा या पूजामुळे संपूर्ण जगभर आणि देशभर पोचला हे जरी खरं असलं तरी पूजा खेडकरमुळेच या संपूर्ण घोटाळ्यावर उपाययोजना नेमणं सरकारला शक्य होईल. यू पी एस सी मधलं जे म्हणजे U P S C board आहे ते पण याला तितकंच दोषी आहे का? डॉक्टर राजीव वाबळे यांच्यावर आणि त्यांच्यासारख्या काही अधिकाऱ्यांवर, त्या तहसीलदारावर की ज्याने ते उत्पन्नाचा दाखला दिला होता त्याच्यावर अजून कारवाई झालेली नाही. महसूल मंत्री काय करतात हा आपला प्रश्न आहे. या तहसीलदारावर केव्हा कारवाई होणार हा देखील एक चर्चेचा विषय प्रशासनामध्ये राहिलेला आहे. हा तहसीलदार देखील तितकाच पॉवरफुल आहे मित्र हो, याचं नाव देखील मी आपल्याला सांगणार आहे. कोणी पूजा खेडकरचं तहसीलदार म्हणून पत्र साईन केलेलं आहे किंवा सही केलेली आहे हे देखील मी आपल्याला सांगणार आहे. या प्रकरणातला प्रचंड मसाला आपल्याकडे आहे मित्र हो, पण तो विनाकारण खेडकर कुटुंबाला त्रास देण्यासाठी आपण वापरत नाही आहोत. यू पी एस सी आणि एम पी एस सी स्वच्छ करणं हे टाईम महाराष्ट्राचं एक मिशन आहे आणि त्या मिशनमध्ये आपण किती यशस्वी होऊ माहीत नाहीये, पण प्रयत्न तर आपला नक्की असणार आहे. मित्र, आपल्याला काय वाटतंय या संपूर्ण प्रकरणाच्या मागे आपण जो पाठपुरावा करतोय किंवा आपण जे काम करतोय याबद्दल आपले काही मुद्दे असतील, आपले काही जर काही प्रस्ताव असतील तर आपण आम्हाला जरूर पाठवा. आणि हे जे टाईम महाराष्ट्राचं मिशन आहे clean U P S C clean M P S C याच्यासाठी आपण आम्हाला पाठिंबा देण्याकरता आमचं जे टाईम महाराष्ट्र न्यूज पोर्टल आहे त्याला आपण सबस्क्राईब करावं हीच विनंती करतो. आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत आपण स्वतःची काळजी घ्या मित्र. धन्यवाद.